माका वैताग इलो या संसार. घरात नाही पैसो संसार चलतलो कसो. घरात नाही पैसो, घरात नाही पैसो, घरात नाही पैसो संसार चलतलो कसो, संसार चलतलो कसो, संसार चलतलो कसो. माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसाराचो, माका वैताग इलो या संसाराचो.
अगं बाई, म्हणजे आम्ही कांदा बघतो शिरा पडलेला तो तर उघडा लग्न बातम्यो गेलो कोण नाही नाही ह्याका तरी दोष कसलो देतलोय. मी आता माझ्या आवशी बाबाच्या पोटात जन्मा गेलोय तर फुटक्या नशिबाचा. आता कसा फुटक्या नशिबाचा कसा कसा आपल्या घरातल्या गजाली कोणाक सांगायचे नसतात, पण कोणा कोणी जर वाटला ना कुठं धरलो का होई याला कसल्या गजाली आता सांगल्याशिवाय कोणाक कळलंच नाही. मी माझ्या आवशी बाबाचा एकुलता एक पोर, आवडीन माझ्या आवशीन माझं नाव शेवंता ठेवलं. पण का हल्लीच्या पोरांका सहा वया सगळी जण आवडत माका शेवता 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 म्हणा शेवता ते शेवता माका काय करूचा. एक दिवस काय गजाल झाली, माझी आऊस आणि माझो बापूस एकटी रवान गजाली करूक लागले. मी वशर कान देऊन ऐकलं, आता कसले गजाली करतात माका काय का करूचा, कसले गजाली करीत होती. माझी आऊस म्हणाक लागली, धनिया बघ चेडू आमचा आता पोर शेवता बरा मोठा झाला. तर बापूस म्हणाला आता मोठा झाला तर त्याचं लगीन करू बाया. माका बाई बरं वाटलं लगीन करू म्हणजे मग भावतेलो. पण काय गजाल झाली, माझ्या बापायचो एक मित्र रघु गाडी त्यानं म्हाका ह्यो घोव घेवन येयलो. आमच्या जवळच ना बापा शिक्षण त्याची होती. आता घोव कसलो हाडल्या बरा या त्या नवऱ्याक डागला कसला काय घालून येयलेलो, बरा ढवळा सुटलो नेसवून घेऊन येयलेलो. आणि लोटा येऊन बसलो. बसल्याबरोबर काय माका म्हणून म्हणलो जा बाप्पाला जाऊन पाणी घेऊन ये. पाणी आणले, पाया पडलंय आणि माझं नाव सांगलंय. म्हणून तर घो आणलेल्या त्याका म्हणायला लागलो, ए ते नवरा म्हणा दिलं मग आता नाव सांग. नाव सांगा. उठल्याबरोबर काय गजाल झाली, त्याका कसं वाटा होता बॅगीन एकदा नाव सांगा, माझा लगीन केव्हा जातलं म्हाका बायल केव्हा गावतली असं वाटा होता. पण ती गडबड आहे, तिने काय केल्या उठता उठता एका सहज धोतर नेत होता, धोतराच्या शेवार पाय पडलो आणि बसाक सुटला. काय गे बाई बघतले तसंच आईकडे धावत गेलं. आहे जका धड नेसा घेणार नाही त्याच्यामुळे लगीन जाऊन मी संसार कसला करतोय ते मी मोडून घातलंय. तो मोडल्याबरोबर दुसरो एक माका शिवा गावसार घेऊन येतो आणि तो आता कसलो आणलाय तो बघा तसो बघले तर काय याचा मोठा त्याचा पोट. मग मी एक सांगलं ह्याचा पोट गो. आहे म्हणा लागलो त्याच्या पोटा वांगडा ते लगीन जातलोय का त्याच्या वांगडा? बर जाय झाला तसाच पाणी बिणी नेलंय, नाव माझं सांगलोय, पण ढवळी एक टोपी घालून गेलो. होय तर टोपी घालून इल्ल्या बरोबर माका वाटलं ह्यो बरो असा. म्हणान नाव सांगाक तसंच उठा होतो, उठता तितको पाठी पडटा, उठता तितको पाठी पडटा, उठता तितको पाठी पडटा, पण कसे तरी दोन्ही हात टेकल्या आणि मागसून उचलल्या बरोबर तकलेर जी टोपी होती ती फटाकन खाली पडली. बघतय तर काय त्या गावाच्या तकलेर एक काही केस नाही, सगळं तका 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 जाऊ लागला, तका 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 तका. मग हे मी एक सांगलंय ज्याचे तकलेर केस नाही त्याच्या लगीन नाव कसला गो पोरा, ज्याचे तकलेर नाही केस त्याचे बरेच फायदे असतात. फायदे कसले त्यातल्या त्यात दोन तीन सांगते फायदे. ह्याच्या वांगडा जर लगीन झाले आहे, माझा लगीन झाला काय संसाराक सुरुवात केली काय माका पोरा झाली काय माझी पोरा मातयेत खेळाक जावची नाही, घरातल्या घरात खेळतली. आता ती कशी बरा ओंजळभर तेल घेतला, घोवाच्या तकलेर घातला, सफा सफा करून उचलला, परत टकले नेला काय घसरगुंडी झाले घरातल्या घरात, कसा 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 पोरे खेळत रावली, संसार झालो आपलं काम आहे. पण आता दुसरा फायदो कसलो, बरा परात घेतली, पीठ मळला आणि भाकरी भाजलो ते तकलेवर त्याचे, असे बरेच फायदे होतात. त्या काय मोडून घातलंय. मग हे काय आमच्या रामा सावतान ह्यो हाडल्यात गो, ह्यो कसो पागलो तर लोट्यार येऊन बसलो, त्याचे दोन्ही डोळे उघडे नाही, म्हणजे फुटलेले नाही होते. तिचे डोळे कसे उघडे असतले, एका दिवसाचं सोरो, रात्रीचं सोरो, सोरो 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 सोरो, एखाद्याचे डोळे आपल्यालाच असतले. पण आवशी बापाच्या नावाक लागान चेड माणसान मराचा असता, जगाचा असता. म्हणून आवशी बापाची जो घोव केलेलो असता त्याच्या वांगडाच लगीन नावचा असता चेड माणसात. म्हणून आवशी बापाच्या नावाक लागान जो घोव आणला त्याच्या वांगडा लग्नाक तयार झालाय. लगीन त्याचा माझा झाला, वरातही सुरुवात झाली. वरात सुरुवात झाल्यावरून नाचाक लागलो, वाजवूक लागले आणि गेले गेले पुढे आणि मधीच जाऊन चाप, तर मधीच वरातीत चाप किती आहे तर म्हणाक लागलो सोंगडी काय तयारच होते, माका पाणी वया ताण लागली या, पाणी खायला एवढी बाटली असली मोठी काढून दिली आणि कडावचकन बापियान बाटली फोडल्या आणि गडगड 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 कोळी बाटली आटयल्या. त्याचे दोन्ही डोळे भिंडासारखे लाल झाले, जमिनीत काय पाय लागना, परत काय वाजत नाही, काय तयारच होते, वाजय रे नाचा रे वाजय रे वाजय रे नाचता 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 परत गेलो आणि चाप चाप तर चाप चाप तर चाप. मी आपला होकाल गप्प रवलोय आणि बघतोय तर काय परत म्हणाक लागलो आता गप कित्याक तर माझे बायलेचं म्हाका नाव घेवचा, अजून घरात जावंक नाही वरात आणि नावा कसली, पण नाव कसलं घेतल्यानंतर बघा.
हा हा हा
शेंगेची पेंडी म्हशीला चारली, शेंग्याची पेंडी म्हशीला चारली आणि शेवट्या तुझ्या वांगडा लगीन लावले झक मारली असं. माका बाई राग इलो. मी एकुलता एक पोर माझ्या हौशी बापायचा गौंडा कसा दिसा आणि झक मारली म्हटल्या बरोबर. पण राग येऊन तरी करतलय काय? त्याला हौशी बापाची माझ्या कपाळात पाठीच पडूक नाही. पण ह्याच्यात जरी मी कमी असलोय तरी ह्यांना बराच हुशार असेल. मी या पदर खेचून उभ्या राहू आणि मी या कसलं नाव घेतलंय का बघा. गोवा शंकराच्या पिंडीवर बेल घालतय वाकून, शंकराच्या पिंडीवर बेल घालतय वाकून, तुझ्या माझ्या संसारात सुरुवात झाली, तुझ्या माझ्या संसारात सुरुवात झाली. काही सोरो खाऊन खाऊन येऊन धुमशान घालशी तर कुठली जाईन टाकून म्हणायचा. पण कसा आवशी बापाई सांगल्यात, देव गो आपलो देव मानू गोयो दिल्ल्या घरात खेड माणसान मराक वया. आता त्याला आता बरेच दिवस लग्नाक झाली, बरीच वर्ष झाली. आता थोडं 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 माणसाला येता. सकाळी दुकान काय गेलो, आता गावकारकी येता ना, काही दिवस दुसऱ्याकडे जाता, काही दिवस ह्याच्याकडे येता. ह्याचो पहिलो इलो तेव्हा मानाचो पेटो व्यवहार होतो थोडस खोटो, पण असाने आपलो देव माणूस आता अजून कसं येऊ काय मला त्याची काळजी नाही. गावकारकी जी ना, त्याच्यामुळे बायलाची काळजी नाही, घराची काळजी नाही, खयचीच काळजी नाही. वैताग गेलो आहे त्या संसारात आणि सगळ्यातच माका अजून कसं येऊ नाही काय कळणार नाही. वाट बघतोय मी अजून कसं माझो हो येईना घरात, येईना घरात, अजून कसो माझो हो येईना घरात. वाट बघतोय मिया उभ्या राहा. वाट बघतोय मिया, वाट बघतोय मिया उभ्या राहा दारात, घरची काळजी तुझ्या कडेना, घरची काळजी, घरची काळजी, घरची काळजी तुझ्या कडेना.
जीव जाऊ देवतो. हे बाई संसार जीव देवतो असं वाटतं. वाटला ऐकाया वाटला ऐकाया ऐकाया जीव जाऊ देवतो. आणि तो मान वाट हो यायला घरात आणि तो मान हो यायला घरात वाट बघताय मिया उभ्याला बाजारात. मिया उभ्याला बाजारात घरची काळजी यंदा करीना. घरची काळजी बायलाची काळजी घरची काळजी यंदा करीना. हो यायला घरात आणि तो मान हो यायला घरात घरात घरात. केव्हाही येऊ नये. बायलेची नाही ती नाही घराची.
मेल्या नीज येऊक लागली होता पाळणा हुंत ना तुझ्या तोंडार शिरा येऊ नये. हा काही शिकलं माका वाटला का गाढवा खडे आया अर्थ बापाशी जात तुझ्या बळीच्या
नाही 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 नक्कीचा इला केव्हा सांगतात का? ह्याक मात्र मोत्यासारख्या बोलला. किराण्याचे पाळये तो जरी वरतो गेलो तरी नाव तरी तोंडातून तुमच्या येईल.
येता का तुझा न त्यांनी काहीतरी नाव कमायल्या या त्याच्या शिरा मारत.
आता त्याचा त्याचा नाव राखाच्यासाठी हे तुझ्या एवढा जीवच काढतोय बापिया.
काय सांगता?
आता काय झाला तुझा ठाऊक का?
हा
पाप झाला जुना आता संत म्हणा अशी तुझी गजाल चाललेली असा. किळो लायले म्हणजे मोठं झालं, भेटो तुझं बरं पण व्यवहार तुझं खोटं त्याचा काय?
शेवट्या हो शेवट्या, व्यवहार जरी खोटो असलो ना तरी गावात चलाक लागले काय सगळेजण मोठा करून चले अमकोच तो आणि त्यांनीच गावकारकी करूची.
सगळ्यात तुझ्या गजाली काय? होय. ओ पण केव्हा केव्हा पहिला काय होता तुका पहिलो गटारान गटार वळखत मिया इलाय हुनार आता तिया झालं पिवळं झालं सारखा सारखं.
गावात तुमच्याच गावकार केव्हा केव्हा हा असा दे पंचाश कोंब्यान उजवाडाने उजवाडता मा आणि तिया
हा उजवडता एका बरा पण बायल असा होणार संसारा, बायल असा होणार संसारा तिया होणार ना.
तियाची मोठेपणा तियाची मोठेपणा माका सांगत गटार खयचो शिल्लक ठेवक ना.
हम्म. होय.
गो मेल्या, तुझा आधी लगीन ठराव होता, तुझ्या कपाळात दिवता.
हं. काय काय
तुका हेका बघू किल्ली स्वर्गात, हेका बघल्यान काय स्वर्गात पडून घातल्या.
बरोबर असा.
ह्याच्या कपाळावर होता दिवता, कसो हेका पास करतो हा
होय होय. नाही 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 नाही, आणि तुका तरी कोण होता बायल माणूस? मिया होणार बापाशीच्या नावावर लागला म्हणून नावाचा राखायचा असता.
हो तिया
बायल माणसा चेड माणसा प्रत्येक बापाईच्या नाव राखायचा असता आवडीचा.
गो तुझ्यासारखी तुझ्यासारखी कितकी बाई माणसा बघलय मिया.
त्याच्या बापाशीच्या शब्दाक लागून होय म्हटला तर तुम्ही झालो. काय
देवाच्या तिया छत्तीस हाया, पस्तीस बघून तिया छत्तीस हाया.
होय, होय. बाकी ह्या बघ, डोळे बरे जर असले तर लोक बरेच जण काय काय बघतो. मी आता सांगणे नाही. तसं तिया बघलं त्याला तुझे डोळे उघडे होते, लोकांच्या डोळ्यात ठेवून कोण भेटतोय तिया.
हा हा उघडे होते हो मेल्या मेल्या हवान देवा संधी आज बऱ्याच दिवसांनी संधी गावली, मोकळाच बघता.
हम्म सांगतो लोक. हय आता झालो. होय होय होय.
पाटल्यात तरी नाही मोकळा दिलं.
मोकळा नाही, मोकळाच नाही, मोकळाच्या टायमा कोण काय ता ताट कोणाक बोलतोय तिया?
चल चल घरात. ताट कोणाक म्हणजे तू माझी बाय, तुझ्या घरात मी येऊक ना, माझ्या घरात तुका हाडलंय.
नाही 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 नाही, हा घर माझाच हा.
हा हो, पण त्याच्या आधी त्याच्या आधी माझा हा मुनान काय झाला पण या सांगतालाय तसा.
मग हे आता तुझ्या वाटा येईल आता सध्या तुझ्या नावाचाच झाला. मग हे टिपको होती का घरात? टिपको हा असा
होय कसा गोया उठ उठा गोया, बाईल कशी होई पचा पचा उपयोग ना.
बायले बायलेन घोवा समोर कितके बरोबर आहे म्हाका कळता, त्या शिकवू नको ते काय.
कळता बापाशीन शिकयला तर सगळा कपाळासून घालवलं तो.
नाही नाही, बरा शिकलेलं म्हणा ह्या बघ.
मग तू आवाज कोणता येता?
लंकेत जे घडवायचं होतं ते घडवून इथपर्यंत आलोय. आता प्रत्येकाला एकच सांगतोय, यापुढं माझं ऐकायला हवंय म्हणूनच या झोपडीपर्यंत आलोय.
या बाबा या जातय कोणतो तरी आवाज येता बघू दे.
काय गो, काय झाला का?
सगळा तडे तडे राखा भोगतो आणि कोण पुढे तरी काय ता भोग बघी सारख्या नाही बघा तरी काय ता. पडेल पडेल. हा? त्याच्या तोंडात मारता का? त्याला काय येवजले नाही का एकामेका म्हणा असतं तिथे माका फसाय घेऊ माझो भाऊ.
वाट चुकलं.
ऐ! मी मार्ग चुकत नसतो.
हा हा हा
योग्य मार्गानं या तुमच्या झोपडीपर्यंत आलो.
हा हा हा.
हम्म.
साधारण काम काय? आमचा काम गावकारकेचा, तुमचा काय ओवाळणी बिवाळणी करूची असली तर
हम्म. या! कुणाची?
तसा नाही. आता आमच्याकडे येतो माणूस तो किती त्याका देता.
हा म्हणजे तुम्ही तसली कामं करता, मला ते करायचं नाही.
हो तर
मला ओळखलं ओळखलं नसेल, बघितला नसेल म्हणून
हा कधी बघूकच नाही. हा हा
तर मला सांगा, हिचं नाव काय?
हा सांग, नाव सांग.
माझं नाव शेवंताबाई.
हा?
शेवंताबाई.
काय म्हणाला?
सेवंताबाई.
सेवंताबाई. शेवंताबाई, छान, सुंदर. शेवंताबाई सुंदर.
हा
आणि तुमचं नाव?
सावळाराम.
त्याचं काय झालं?
सावळाराम.
त्याचं काय झालं?
काय जाऊ नाही, नाव माझा सावळाराम.
नाव म्हणजे तुमचं नाव सावळाराम, माझं नाव हिरण्यमय गौतमी.
हा कोणचं मय? ते कोणचं मय?
हिरण्यमय.
हा नाव हिरण्यमय.
हा
हा
बरं माका सांगा तुम्ही कुसले कुसले?
हिरण्य काय
काय कुसले बरे होते त्याला कुसले घर काय
हा म्हणजे जरा व्यवस्थित बोला. माका सांगा तुम्ही रवायला कुठे?
काय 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 म्हणताय काही?
रवायला कुठे?
पैसो निदा असा विचारा.
कुठून आलो मी?
हा कुसले देऊन मुखार.
पाताळ लंकेतून आलोय.
हा
पाताळ लंकेतून आलोय.
म्हणजे लांबच न तिला खालतेसून वरते तयारी भयंकर.
हम्म हम्म भयंकर. आता एक करा, इथं काय आलो असेल, इथं देव भक्ती करायची नाही.
काय काय हा
इथं भक्ती नको, पूजा नको, अर्चना नको.
हा हा
माझं ऐकायचं, मी जे सांगेन ते ते ऐकायचं,
काय पण आमच्या ह्याचा कसा काय?
ते मी बघेन.
हा बरा माझा काय असा?
बर ताई ह्या बरोबर आता वाटवे गेलो त्याचा आधी सांगा.
काय
ऐका. नाट्यरसिक हो, एक व्यवसाय बंधू आमचे गावचे सुपुत्र शिवा गवस या नाट्यरसिकांनी ज्यांनी माझ्या समवेत विलनाची भूमिका केली असे शिवा गवस यांनी माझ्याकडेचा गौरव करण्यासाठी हे लाख कोणाचे शंभर रुपयाचं पारितोषिक दिले. शिवा गवस आणि नाट्यरसिकांचे आणि कुडाळ तालुक्यातील संयुक्त दशावतार नाट्य मंडळाच्या वतीने या बक्षाचा मी आनंदाने स्वीकार करते, आनंदाने स्वीकार करते.
मी जे जे सांगेन ते ते ऐकायला हवंय.
हा
नाट्यरसिक हो, तसेच आबा परब हार्मोनियम आमचे सावंत पेटी मास्तर यांच्या कलेचा गौरव करण्यासाठी आबा परब यांनी हे बहुमोल पारितोषिक दिले. त्यांचे तुमचे आभार मानून या बक्षाचा मी आनंदाने स्वीकार करते, आनंदाने स्वीकार करते.
हा, तर यापुढं मी सारं
गपची बस.
पूजा बंद.
बंद.
पण आमचा चालताना कसा आमचा सगळं व्यवहारच त्याच्या
त्याची चिंता करू नका.
बरा त्याच्या करून काय असा बिया एकदा जेवण उपाशी राहा एका दोनदा दोन मित्रे व्हाया.
हा, चिंता करू नका, मला कल्पना आली आहे.
हा
कल्पना कोण?
या अहो तुम्ही म्हणता ती
कल्पना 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 काय? गेल्या वर्षी लगीन झालं आणि आता कसले कसले हो कल्पनाचे कल्पनाचे कसले कसले काय बाकी ते ऐकायला घेतला बरो बाजूचा कसले
कुणाचं ही कल्पना करू.
काय असा तुझ्या सगळ्या कपाळावर खूप जातात त्याच्या त्याच्यासाठी ह्या बरा लागता.
बाजूचा कल्पना कसं चला मला बोला पाहिजे म्हणजे
हो कल्पना म्हणजे आचार विचार बोलण्यात त्याका म्हणतात.
या सांगतो घ्यावा म्हणजे कळासारख्या बोला सांगता माझ्या माझ्या हळूहळू तुझ्या कानावर चढलो मरे यो.
पण तुका होता हा पण तुका कळणार
आवडलं तुमचं व्यक्तिमत्व, मला आवडलं आणि कल्पना आली मला.
हा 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 हा
विश्वास,
नाट्यरसिक हो बुवा आनंद परब, बुवा डबल बारीचे बुवा आनंद परब या नाट्यरसिकांनी माझे कलेचा गौरव करण्यासाठी लाख मुलाचं पारितोषिक दिलंय. आनंद परब, आनंद कानडे बुवा, सॉरी माफ करा, आनंद परब जे आता नारदाची जी भूमिका भूमिका करतात असे आनंद परब यांचे आभार मानून या बक्षाचा मी आनंदाने स्वीकार करते, आनंदाने स्वीकार करते.
तुमच्याबद्दल विश्वास वाटू लागला.
हा
मी जसं सांगेन तसं तुम्ही कराल हा विश्वास आहे. पण अजूनही माझं एक काय कार्य आहे.
काय काय
या प्रदेशात जिथं कुठं लहान बालक जन्माला आली असतील ती ती बालक तुम्ही माझ्याजवळ आणून द्यायला हवी.
हा हा
आमच्याकडे असला तर देव काय हात लायत त्याला तुझे डोळे ढापले. आता काय
बोलता बोलता ह्यो खूप पुढे गेलो. माका वाटला तितक्यालाच भागायचो तो नुसता बंद करतो.
आता काय
तो काय सांगता तुमच्या शेजारा पाजारा गावात आरसे परसे लहान पोरा असतात ती माका दी त्याका पोरा नाही काय करूया
लहान लहान पोर ह्या बो ती सांगा का ती सांगतो
नको तियाच असा.
ह्या बो ती आता लहान उठलोय तरी चला, ती अजून लहान असत बरीच कल्पना नाही.
हा
ती ओदळ उचलताच सांगते तुका.
हम्म.
तुका अजून बरोच अभ्यास करू आणि ज्ञान घेऊ या जगाचा.
हा
अरे रस्त्यावर जी काम करतात भिकारी माणसं असतात, घाम गाळून काम करतात ना, तर सोन्याचो गोळो दे, पण आपलो पोटचो गोळो कोण द्यावचा नाही.
हम्म. हा मी त्यांना
गजल घरी पटला देण्यात टाळी वाजवली बरोबर आता.
मी त्यांना सोन्याचा गोळा नाही, त्यांच्या पोटचा गोळा आणण्याची जबाबदारी तुमची.
हा
अरे पण टाळी जर का तुम्ही हे केलं नसेल तुमच्या दोघांच्या माना मारेल.
ए ए पोरा ए पोरा तू बोलतो.
होय होय, कसा केलाय मला सांग.
काय काय बाजू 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 काय वाटतं काय?
माझ्या डोळ्यापुढे माझ्या घरात धरतोय.
हा?
माझ्या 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 घरात ये. आता ओरड, आता ओरड.
तुया नको अंगार जाऊ नको, तुया अंगार जाऊ नको. कित्या का मग पाटकडे सांगतोय कित्याक सगळ्या मेल्या पुढ्यात लोकांच्या बोलाचा नसता. जितो भाऊ पुढ्यात असे ह्याचा मार खाण्यापेक्षा हे सांगता तर होय होणार काय हा.
नाटकसेवक सन्माननीय महेश वेळकर, आमचे हितचिंतक सन्माननीय महेश वेळकर यांच्याकडून लाख मोलाचं पारितोषिक आहे. सन्माननीय महेश वेळकर यांचे आभार मानून कुडाळ तालुका दशावतार कलाकारांच्या वतीनं या पारितोषिकाचा सानंद स्वीकार करतो.
अबघ या लक्षात ठेव, आता व्हया कोणा ह्यो असो जर मारीत रवलो तर आमचा जगना होय होणार काय असा.
ऐ! एक लक्षात ठेवा, जसा जसा मी
तो ऐकान घेऊ होया थोडे दिवस तेवढ्यात होय होणार.
ऐक, मी जिथं जातो ना तिथं दादागिरीच करतो.
हा?
माझी सवय तशी आहे दादागिरी करण्याची.
कसली? पण हळूहळू मोडली तर काय जाता?
ए, परवा नाही मला त्याची.
नाही पण मेल्याशिवाय ती आणि
जे ठरवितो ते करूनच मोकळा होतो, म्हणून तुला सांगतो.
तो तुझं नाही हा.
हा, तसा समज.
ती त्याची मेल्याशिवाय जावची नाही कोण.
आणि ती माझी सवय आहे म्हणून लक्षात ठेवा. हिला सांग आता वेळ होतोय म्हणून. हिला सांगा जे मी सांगेन.
होय होय, देवाची भक्ती बंद, ह्याच्या पुढे नाव तुझा, भक्ती तुझी, पालखी तुझी काढ.
होय ना? मग लक्षात ठेवा. भक्तिवंत, माझं नाव माझी मान मारेल तुझी. इथल्या इथं मान मारे ना.
आता मग कसा?
काय
आता देव म्हटल्यानंतर पालखी काढू नको, मिरवत होणार नको.
हा तशी ते तेव्हाच तेव्हा.
आता कसा आला?
पण आता महत्वाचं कार्य,
काय काय
होय,
पुढील कार्य माझे महत्वाचे आहेत म्हणून.
आता तुझा सगळा कार्य माझं गोबर.
होय
तसा ना ते तुझ्या सांगलेली कामा.
हा, मी जे जे सांगितलं ते करायचं.
होय होय
लहान लोक माझ्या जवळ यायची, कारण देवभक्ती बंद, पूजा बंद, अर्चना बंद.
होय.
आणि हे केलं नसेल,
आणखी काय सांगितलं तसं सांग.
हे केलं नसेल तुमच्या जीविताचा शेवट.